नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत.
क्रमांक 1, रोजची कामं आवरल्यानंतर किंवा रात्रीची भांडी घासून झाल्यानंतर किचनचे सिंक भांड्याच्या साबणाने घासून स्वच्छ करावे. त्याबरोबरच नळ आणि जाळी देखील स्वच्छ करावी. यामुळे किचन सिंक जास्त चिकट होत नाही आणि झुरळही वाढत नाहीत. क्रमांक 2, किचनची सगळी कामं आवरून झाल्यानंतर ओट्यावरचे पाणी हे वायपरच्या साहाय्याने काढून टाकावे. यामुळे किचनच्या ओट्यावर पाण्याचे डाग पडणार नाही, तर ओटा आपला छान चकाचक दिसेल. क्रमांक 3, भांडी घासून झाल्यानंतर आपण घासण्या आणि साबण एकत्र ठेवून देतो. यामुळे साबण खूप जास्त ओला होतो आणि जास्त वापरला जातो. यामुळे साबण लगेच संपतो. म्हणून भांडी घासून झाल्यानंतर साबणही स्वच्छ धुवून निथळून घ्यावा आणि घासण्याही स्वच्छ धुवून वेगळ्या डब्यामध्ये ठेवाव्यात. क्रमांक 4, बऱ्याच वेळा किराणा सामान आणल्यावर सामानाला प्लास्टिकच्या पिशव्या मिळतात. या पिशव्या आपण एकत्र सगळ्या कोंबून ठेवतो आणि त्यामुळे जास्त पसारा दिसतो. हे टाळण्यासाठी रिकाम्या झालेल्या प्लास्टिकच्या पिशव्या छोट्या छोट्या घड्या करून व्यवस्थित ठेवाव्यात. पसाराही दिसणार नाही आणि जागासुद्धा कमी लागते आणि लागेल तेव्हा पिशवीही घेऊन वापरता येते. क्रमांक 5, मसाल्याचा डब्बा खराब न होण्यासाठी मसाल्याच्या डब्यात 1-2 टिश्यू पेपर किंवा न्यूजपेपर टाकावेत आणि त्यानंतर मसाल्याच्या वाट्या ठेवून द्यावेत. त्यामुळे जेव्हा केव्हा मसाले डब्यामध्ये पडतील 1-2 दिवसांनी चेक करायचे आणि पेपर झटकून परत टाकून ठेवायचे. त्यामुळे आपला मसाला डब्बा अजिबात खराब होत नाही. क्रमांक 6, कांदा, बटाटा, लसूण हे स्टोअर करून ठेवण्यासाठी आपण जाळीचा रँक वापरतो आणि ते हवेशीर ठेवतो. हवेशीर ठेवल्यामुळे ते व्यवस्थित राहतात, पण त्याचा पाचोळा खाली पडतो. हे टाळण्यासाठी जाळीमध्ये अगोदर पेपर टाकून घ्यावेत आणि त्यावर लसूण, कांदा, बटाटे ठेवावेत. यामुळे पडणारा पाचोळा पेपरवरच राहतो. क्रमांक 7, किचनमधील किचन ट्रॉलीला असलेले स्टीलचे हँडल साफ करण्यासाठी तुम्ही टूथपेस्ट आणि मिठाचा वापर करावा. क्रमांक 8, बोरवेलचं पाणी आहे तिथे नळाला पांढरे डाग पडलेले आपण पाहतो. व्हिनेगर आणि बेकिंग सोडा वापरून हे डाग स्वच्छ करू शकतो. त्याचबरोबर नळावर पडलेले पाण्याचे डाग साफ करण्यासाठी तुम्ही न्यूजपेपरचाही वापर करू शकता.
क्रमांक 9. गरम पाण्यामध्ये चिमूटभर कपडे धुण्याची पावडर टाकून तुम्ही फरशी एकदम चकाचक करू शकता. त्या पाण्याने फरशी पुसल्याने फरशी छान चमकेल. क्रमांक 10. आरशे खिडक्यांच्या काचा पुसण्यासाठी न्यूजपेपर आणि टूथपेस्टचा वापर करू शकता. क्रमांक 11. लाकडी फर्निचरवरील डाग पुसण्यासाठी पाण्यात थोडे ऑलिव्ह ऑइल टाकून त्यांनी फर्निचर पुसून घ्यावे. फर्निचरवर छान चमक येते. क्रमांक 12. बऱ्याचदा सिंकमधून किंवा बेसिनमधून दुर्गंधी येत असेल, ती दुर्गंधी कमी करण्यासाठी सिंकमध्ये बेकिंग सोडा आणि व्हिनेगर टाकावे. यानंतर त्यावर कडक पाणी ओतावे, दुर्गंधी गायब होते. क्रमांक 13. कांदा पोहे बनवताना कांदा बारीक चिरून घालण्यापेक्षा उभा पातळ चिरून घातला तर पोहे अधिक स्वादिष्ट होतात. टोमॅटोच्या बाबतीत हे असेच आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. क्रमांक 14. गोड पदार्थ बनवताना नेहमी जाड बूळ असणाऱ्या भांड्यात बनवा. यामुळे पदार्थ तळाशी करपणार नाहीत. क्रमांक 15. मोड आलेल्या मटकी किंवा इतर कडधान्यांना वास येत असेल तर थोडा वेळ मिठाच्या पाण्यात ठेवा. यामुळे वास निघून जाईल. क्रमांक 16. गहू दळायला देताना गव्हामध्ये वाटीभर सोयाबीनसुद्धा दळायला द्या. चपात्या अधिक पौष्टिक होतील आणि हाडे मजबूत होतील. क्रमांक 17. भात शिजवण्यापूर्वी थोडा वेळ तांदूळ मिठाच्या पाण्यात भिजत ठेवावे. यामुळे भात पांढरा शुभ्र होतो. क्रमांक 18. रताळं वाफवताना त्यात थोडे मीठ टाका. रताळी चवदार लागतील. तसेच पाण्यात शिजवण्यापेक्षा चाळणीत किंवा तव्यावर वाफवली तर अधिक चविष्ट लागतात. टीप क्रमांक 19. मसाला भाजीचा रस्सा घट्ट व्हावा यासाठी दाण्याचा कूट, काजूची पेस्ट, टोमॅटोची प्युरी अथवा सुक्या खोबऱ्याचा किस वापरावा. याने भाजीला छान घट्टपणा व चव येते. क्रमांक 20. डाळ कांदा बनवताना भाजी अधिक चविष्ट होण्यासाठी हरभऱ्याची डाळ अर्धा तास आधी पाण्यात भिजत घालावी. यामुळे डाळ कांदा चवीला भन्नाट लागतो. सर्व tips तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन माहितीसाठी रुपाली पाककला या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.